नगाव एज्युकेशन सोसायटीचे सर्वेसर्वा धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा जिल्हा भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब मनोहरजी भदाणे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. याबाबत वृत्त असे की आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नगाव एज्युकेशन सोसायटीचे सर्वेसर्वा धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा जिल्हा भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब मनोहरजी भदाणे यांचा आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असल्याने या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा धुळे शहरातील गंगामाई हायस्कूल या ठिकाणी पार पडला. तर या अगोदर सकाळपासूनच कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब भदाणे यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर यावेळी धुळे तालुक्यातील ग्रामीण भागातून सर्व खेड्यापाड्यावरील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब मनोहरजी भदाणे यांची भेट घेऊन या ठिकाणी त्यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.